मित्रांनो, सध्या सूर नवा ध्यास नवा आवाज तरुणाईचा या रियालिटी शोचा नवीन सिरीज सुरू झाला आहे. अनेक स्पर्धकांनी या शोमध्ये भाग घेतलाय आणि खूपच सुंदर गाणी ऐकायला मिळत आहेत. यावेळच्या सीझनमध्ये सुंदरा मनामध्ये भरली या लोकप्रिय मालिकेतील अभिमन्यू म्हणजेच अभिनेता समीर परांजपेने सहभाग घेतला होता. त्याने आपल्या सुंदर आवाजाने जजसह प्रेक्षकांचीही मनं जिंकली होती. त्याचे असंख्य प्रेक्षक फॅन झाले होते. पण नुकतंच त्याला या शोमधून बाहेर पडावं लागलं. त्याच्यासोबतच या शोमधून श्रुती जय ही देखील बाहेर पडली आहे. अभिनेता समीर परांजपेने शोमधून बाहेर पडल्यावर इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली आहे. यामध्ये त्याने सूर नवा ध्यास नवा या शोमधील आपल्या आत्तापर्यंतच्या प्रवासाचे फोटो शेअर केले आहेत आणि शोमधील सर्वांचे आभार देखील मानले आहेत. अभिनेता समीर परांजपेने खूपच सुंदर पोस्ट लिहिली आहे. यातून त्याच्यातील गाण्याबद्दलची आत्मीयता दिसून येते आणि गाण्यात काहीतरी करायचंय हे त्याचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न पूर्ण झाल्याचाही आनंद दिसून येतोय. मित्रांनो, तुम्हालाही अभिनेता समीर परांजपे आवडतो का आणि तुम्हाला त्याचं गाणं कसं वाटतं हे नक्कीच सांगा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, सध्या.